सोलापुरातील भारतीय चौकात मोहरम निमित्त बंधू भेटीचा सोहळा पार पडला. मोहरम उत्सवाचा करण्यात आला समारोप.
या हुसेन या हुसेन, नबी के नवासे जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहू अकबर असा जयघोष सोलापुरातील भारतीय चौकात झाला. या जयघोषामध्ये छोटे पंजे बडे पंजे या दोन बंधू भेटीचा सोहळा हजारो जणांनी अनुभवला. शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या मोहरम सणाचा बुधवारी या सोहळ्यानं समारोप करण्यात आला. मोहरमचा सण हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून हा सण साजरा करण्यासाठी दोनही धर्मातील भाविकांची मोठी उपस्थिती असते. दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून निघालेल्या पंजांची भेट भारतीय चौकात झाली. यावेळी या भेटीवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करण्यात आला. मोहरम कमिटीचे अध्यक्ष मकबूल मोहोळकर यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा पार पडला. दोन्ही पंजे भारतीय चौकात आल्यानंतर या हुसेन या हुसेन, नबी के नवासे जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहू अकबर अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी युवक आणि महिलांची मोठी गर्दी दिसून आली. दोन्ही पंजे भारतीय चौकात समोरासमोर आले. त्यानंतर आजूबाजूच्या घरावरून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. या दोन्ही पंजांची भेट झाल्यानंतर या मिरवणुकीची सांगता करण्यात आली.